हातात घेऊन फोटो काढतोय, म्हणजे संविधानाचं पुस्तक हातात घेतलं म्हणजे कोणी कोणाला शिव्या देऊ शकतं का? मी पण एक संविधानाचं पुस्तक हातात घेते आणि उद्या कुठल्या तरी मोठ्या व्यक्तीवर किंवा कोणावरही, कोणाच्याही घरातल्या व्यक्तींवर जाऊन शिव्या देणार आहे, चालणार आहे का? संविधानाने हे अधिकार दिले आहेत का? आपल्याकडे अनेक गीतकार, कविताकार, शेरोशायरी करणारे कलाकार अनेक झालेत. अजूनही शेरोशायरीचे कार्यक्रम चालतात, सरकारवर टीका केली जाते, परंतु ते काही मर्यादा असतात, त्याची काही शब्दरचना असते जी कुठेतरी सुसंस्कृतपणा पण असतो त्यामध्ये. नक्कीच आज ज्या दोन लोकांनी, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे, त्यांचं समर्थन करतायत, याचा अर्थ कोणीतरी त्यांना तयार केलंय ना हे बोलायला. मग जेव्हा मलिष्का तुमच्याबद्दल जे गीत रचलं होतं, त्यानंतर कंगना राणावतच्या पण जाऊन तुम्ही ऑफिसची तोडफोड याच्या बीएमसीच्या तर्फे करायला लावली, मग याचा काय अर्थ आहे? आणि मुद्दामून हे सगळं संविधानाचं पुस्तक तो का घेतोय? कारण 2 दिवस आता विधिमंडळात संविधानावर चर्चा होणार आहे आणि म्हणून हे सगळा हा कट रचला गेला आहे. नाही, निश्चितच निषेधार्ह आहे आणि या कोणी कुणाल कामरा आहे याला नक्कीच शिवसैनिक सोडणार नाही आणि आमची महिला आघाडी देखील सोडणार नाही. त्यांनी निश्चित माफी मागायला पाहिजे, त्यांनी नाक रगडून माफी मागायला पाहिजे. आणि ते ट्विट अजूनही त्यांनी विड्रॉ केलेलं नाहीये, त्यांनी ते डिलीट केलेलं नाहीये, याचा अर्थ त्याला नक्कीच कोणाचं तरी भक्कम पाठबळ आहे.
ताई, हिंदी में जाना
आता जनतेने त्यांना नाकारलंय, एकही आमदार त्यांचा आतमध्ये नाहीये विधिमंडळामध्ये, आणि त्यांच्याकडनं असं वक्तव्य येतं म्हणजे खूपच गमतीशीर आहे. मग अगोदर त्याचा एक आमदार त्यांचा होता, मग तो पण खोक्याभाई होता का? म्हणजे हे सगळं काहीतरी बोलायचं आणि टाळ्या मिळवायच्या.
ताई, हिंदी में जाना चाहेंगे, कुणाल कामरा का जिस तरह का स्टेटमेंट आया.
कुणाल सामरा जो एक स्टैंड अप कॉमेडियन है, हम तो पहले से बोल रहे हैं कि ये स्टैंड अप कॉमेडियंस पे कोई सेंसरशिप होना चाहिए, क्योंकि किसी पर भी गीत बनाना, अपमानित करना, उस गीत के द्वारे गाली भी उसने दी है, और इसीलिए ऐसे जो कुणाल कामरा, ये एक प्रवृत्ति है, मगर इस प्रवृत्ति